Mumbai पोलिसांच्या धडक कारवाईनंतर नालासोपाऱ्यातील अंमली पदार्थ प्रकरणाचे पडसाद अजूनही सुरूच आहेत. नालासोपारा पूर्वेच्या पेल्हार भागात अंमली पदार्थांची निर्मिती करणारा कारखाना उद्ध्वस्त केल्यानंतर पोलीस यंत्रणेवरच जबाबदारीचा भुर्दंड कोसळला आहे. या प्रकरणात आधीच पेल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र वनकोटी यांचे निलंबन करण्यात आले होते आणि आता त्याचप्रमाणे पेल्हार पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार सुजय पाटील यांनाही निलंबित करण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार अंमली पदार्थांचा अवैध व्यवसाय करणाऱ्यांशी सुजय पाटील यांचे संबंध असल्याचं उघड झाल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांच्या तपासानुसार नालासोपारा पूर्वेच्या रशीद कंपाऊंड परिसरात मॅफेड्रॉन म्हणजेच एम डी ड्रग्ज तयार करणारा कारखाना छुप्या मार्गाने सुरू होता. ही माहिती मिळाल्यानंतर पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई परिमंडळ सहाच्या पथकाने मोठी धाड टाकली आणि तब्बल साडेतेरा कोटी रुपयांचे मॅफेड्रॉन जप्त करण्यात आले. या प्रकरणी पाच जणांना अटक करण्यात आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे हा कारखाना पेल्हार पोलीस ठाण्यापासून अगदी काही अंतरावरच चालू होता आणि तरी स्थानिक पोलिसांना याची कल्पना नव्हती. त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत. या सर्व घडामोडीनंतर पोलीस आयुक्तांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र वनकोटी यांचे निलंबन केले होते. त्यानंतर काही अधिकाऱ्यांच्या बदल्या देखील करण्यात आल्या आणि आता त्याच मालिकेत अंमलदार सुजय पाटील यांनाही निलंबनाचा फटका बसलाय. या कारवाईचे आदेश परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त सुहास बावचे यांनी दिले आहेत. मुंबईच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या छाप्यानंतर सहाय्यक पोलीस आयुक्त विरार विभाग यांनी सखोल चौकशी केली. त्यात अंमलदार पाटील यांचे असामाजिक व अवैध व्यावसायिकांशी संबंध असल्याची माहिती समोर आली. त्यांच्या मोबाईल रेकॉर्डच्या पडताळणीत हे संबंध स्पष्ट झाल्यानंतर अखेर त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. या दरम्यान या प्रकरणी प्राथमिक चौकशीसाठी सहाय्यक पोलीस आयुक्त विरार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नालासोपाऱ्यातील अंमली पदार्थांचा हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलीस यंत्रणेत प्रचंड खळबळ उडाली आहे. कारण आता प्रश्न आहे, गुन्हेगारांवर नियंत्रण ठेवणाऱ्यांनाच गुन्ह्यांच्या जाळ्यात ओढले जात आहे का? The police news bureau, Mumbai.